चिंचबादेवीच्या उत्सवाला महिलांची अलोट गर्दी पाहायला मिळते. होळीनंतर सलग सात दिवस उत्सव सुरू असतो. एक गाव एक होळीची परंपरा, अठरापगड जातीच्या सामाजिक सलोख्याचं अनोखं दर्शन या ठिकाणी पाहायला मिळतं. शिमगा म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते कोकण आणि कोकणामध्ये शिमगोत्सवाच्या अनेक प्रथा आणि परंपरा आहेत ज्या आजही जोपासल्या जातात. रायगड जिल्ह्यामधील श्रीवर्धन तालुक्यामध्ये असलेल्या बोर्ली पंचतन या गावातील शिमगाही आगळा वेगळा असतो. चिंचबादेवी या ग्रामदैवत देवीच्या नावाने होणाऱ्या उत्सवाला भाविकांची मोठी गर्दी असते.
जशी देवी माहेरवाशीण येते तशी बऱ्याचशा महिला माहेरवाशीण म्हणून गावात येतात आणि देवीचा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. आणि अगदी सात दिवस हा उत्सव खूप मोठ्या जल्लोषाने साजरा होतो या ठिकाणी बोर्ली गावात. बऱ्याचशा आजूबाजूच्या परिसरातल्या महिला असतील, जे भक्त असतील ते या ठिकाणी नवस फेडायला येतात आणि त्यांचे नवस सुद्धा जे त्यांनी जे मागणं मागितलेलं आहे ते त्या पूर्ण होतात आणि त्यामुळे ते नवस या ठिकाणी घेऊन येतात.
मी मुंबईवरून इकडे येते, एक आतुरता असते मुंबईवरून येण्याची, कारण का आज माझ्या देवीचा पूर्ण सातभर हा सात दिवस हा सण साजरा होतो. होळी असते, होळीचा उपवास असतो महिलांचा, आज दिवसभर उपवास. काही काही महिला तर होळीचा उपवास आणि देवी येते त्या दिवशीचा उपवास, असं दोन दिवस लगातार उपवास धरतात. पण तरीही महिलांना कोणताही हे होत नाही की आईचं, आपली आई आपल्या दाराशी येणार आहे, आपल्या घरी माहेरवाशिणी येणार आहे ती, त्याच्यासाठी ते आतुरता असते एक मनात की बाबा त्या आईचा उत्सव साजरा होण्यासाठी एक खूप छान असं हे असतं, एक आतून येणारी फिलिंगच वेगळी असते, त्यामुळं खरंच खूप छान वाटतो.